नमस्कार, आज आपण बनवणार आहोत बांगडा फ्राय. तर इथे मी बांगडे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण टाकूया थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि मिरची पावडर. याला चांगलं हे मिक्स करून असं फ्रीजरला ठेवून द्यायचं. तर आपण याला झाकण लावून ठेवून देऊ अर्धा एक तास फ्रीजरला. तर हा बांगडा फ्रीजमध्ये ठेवला होता मसाला लावून, त्याला आता बाहेर काढूया आपण आणि फ्राय करूया. तवा गरम करायला ठेवूया. तवा गरम झालेला आहे, तेल टाकूया. 2-3 चमचे. बांगडा फ्राय करायला तेल लागतं थोडं. तेल गरम झालंय, त्यात बांगडा सोडूया. स्लो गॅसवर फ्राय होऊ देऊया. त्यांना आपण हलक्या हाताने असं पलटी करूया. दुसरी बाजू पण फ्राय होऊ द्यायची. तर ह्या साईडने पण असं फ्राय होऊ द्यायचं स्लो गॅसवर. तर बांगडे आपले मस्त ह्या साईडने पण कुरकुरीत झालेले आहेत. यांना सर्व करूया प्लेटमध्ये. तर अशा प्रकारे बांगडा आपला झालेला आहे, डिशमध्ये सर्व केला आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा.